नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत घेण्यात येणारी शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे, जी 8 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे, या परीक्षेबाबत आपण जाणून घेणार आहोत. ही परीक्षा, परीक्षेचे वेळापत्रक, सगळ्या काही गोष्टी आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. ही जी अधिसूचना आहे ती पूर्ण आपण एक्सप्लेन या व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणून सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत या व्हिडिओला नक्की बघा. ही शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे ती इयत्ता 5वी व इयत्ता 8वीसाठी घेण्यात येते, ज्यालाच पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हटली जाते आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हटली जाते. पण जास्त वेळ न घेता आपण डायरेक्टली अनुक्रमणिकावर येऊ. अनुक्रमणिकामध्ये तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये आपण परीक्षेचे वेळापत्रक बघणार आहोत. पाचवीचं, इयत्ता पाचवीचं जे काही आहे त्या पाचवीचं वेळापत्रक बघणार आहोत. आठवी शिष्यवृत्ती परीक्षेचं वेळापत्रक आपण बघणार आहोत. जे काही ऑनलाईन आवेदन भरण्याबाबतचे वेळापत्रक आहोत, परीक्षेचे स्वरूप, परीक्षेसाठी पात्रता काय असेल. बाकीच्या विद्यार्थ्यांना माहिती नसतं की आपली पात्रता नसताना सुद्धा आपण भरून घेतो, पण जेव्हा पास होतो तेव्हा आपल्याला शिष्यवृत्ती भेटत नाही. ठीक आहे, मग त्याची पात्रता सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला, या सगळ्या काही मुद्दे आपण एक एक करून आपण याच्यामध्ये बघणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात आधी आहे परीक्षेचे वेळापत्रक. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन, आदिवासी विद्यानिकेतन व शासकीय विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा इयत्ता 5वीसाठी असलेला हा वेळापत्रक आहे, जी परीक्षा 2026 मध्ये रविवार दिनांक 8 फेब्रुवारी 2026 रोजी घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये दोन पेपर असतात, एक असतो पेपर 1 आणि पेपर 2. पहिल्या पेपरमध्ये असतो प्रथम भाषा, जी तुम्ही प्रथम भाषा जर समजा मराठी निवडली असेल तर मराठी, इंग्रजी निवडली असेल तर इंग्रजी. ठीक आहे, प्रथम भाषा मराठी आणि गणित यांचं दोघांचं मिळून मराठी असेल 25 मार्काचा आणि गणित असेल 50 मार्काचा, असे एकूण 75 प्रश्न आपल्याला येतात आणि प्रत्येकी 2 मार्काचे प्रश्न, म्हणजे मराठी 25 मार्काचा, 25 प्रश्न असतात, प्रत्येकीला 2 मार्क, 2 गुण, म्हणजे एकूण 50 मार्काचा हा मराठीचा पेपर आणि 100 मार्काचा हा गणिताचा भाग जो आहे, एकाच पेपरमध्ये 2 भाग असतात, असे एकूण 150 मार्काचा हा पेपर आपला होतो. त्याची वेळ असणार आहे सकाळी, त्याची वेळ असणार आहे सकाळी 11 ते 12:30 वाजेपर्यंतची वेळ असणार आहे. एकाच दिवशी दोघं पेपर होतात, म्हणून विद्यार्थ्यांना जे ना सोबत डोबा असेल, पाण्याची बॉटल असेल, जे काही वस्तू आपल्याला लागणार आहे, उन्हाळ्याचे दिवस असतात त्यावेळेस जे काही वस्तू आपल्याला लागणार आहे ते विद्यार्थ्यांनी सोबत घेऊन जाणे. ठीक आहे, दुसऱ्या याच्यामध्ये बघा, तृतीय भाषा जी असेल, ठीक आहे. तृतीय भाषा आपण इथं जे ना इंग्रजी असते समजा, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी. इंग्रजी असते 25 मार्काचा, जे प्रत्येकी 2 गुण असते एका प्रश्नाला. इथं सुद्धा 2 गुण असते एका प्रश्नाला. बुद्धिमत्तेला 50 प्रश्न असतात, त्याच्यापैकी 100 आणि इंग्रजीला 50, असे 150 आणि 150 एकूण 300 मार्काची ही शिष्यवृत्तीची परीक्षा होते. ठीक आहे. या 300 मार्कापैकी आपल्या कॅटेगरीनुसार असेल, संवर्गानुसार असेल, आपल्याला तो <clears throat> result मिळतो आणि रिझल्ट मिळाल्यानंतर आपल्याला ती स्कॉलरशिपची परीक्षा भेटते. आता इथे बघा, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेतून विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन, आदिवासी विद्यानिकेतन, शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेशासाठी निकषानुसार व गुणवत्तेनुसार पात्र विद्यार्थ्यांच्या नावाची शिफारस केल्या जाते. तसेच गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाईल. ठीक आहे. आठवी सुद्धा, इयत्ता आठवीसाठी सुद्धा ही परीक्षा होणार आहे. आठवीमध्ये जे विद्यार्थी असतील या परीक्षेला बसू शकतात. सेम जशाचा तसा 2 पेपर होणार आहे, paper 1 and paper 2. Paper 1 and paper 2 मध्ये बघा, पेपर 1 अँड पेपर 2 मध्ये एक प्रथम भाषा असेल, दुसरी द्वितीय तृतीय भाषा असेल. प्रथम भाषा आपण मराठीच घेतो, मराठी असेल. तृतीय भाषा आपली इंग्रजी असेल, इंग्रजी. प्रत्येकी 25 मार्काला गुणिले एका प्रश्नाला 2 मार्क. आणि याच्यामध्ये निगेटिव्ह नसतं, निगेटिव्ह म्हणजे मायनस पद्धत नसते याच्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे चुकीचं झालं तर तुम्हाला त्याच्यामधून गुण वजा होत नाही. नंतर 25 मार्काचा 50 मार्काचा हा पेपर असतो, मराठीचा 50 मार्काचा असतो. नंतर इंग्लिश गणितचा जो असतो तो 50 क्वेश्चन असतात 100 मार्कासाठी. असे एकूण टोटल जे आहे, एकूण टोटल 300 मार्काची ही परीक्षा होते. याच्यामध्ये सुद्धा 11 ते 12:30ची वेळ दिलेली आहे, दुपारी 2 ते 3:30चा वेळ दिलेला आहे. बघा आवेदन, आता हा खूप महत्त्वाचा भाग आहे. विद्यार्थ्यांनी जे ना, विद्यार्थी जर बाहेरून फॉर्म भरत असतील तर या गोष्टी लक्षात घ्यायच्या, जर शाळेतून फॉर्म भरत असतील तरी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा. ऑनलाईन आवेदन भरण्याबाबतचे वेळापत्रक बघा. नियमित शुल्कासह जर आपण जर पाहिलं, नियमित शुल्कासह जर आपण जर पाहिलं, म्हणजे जोपर्यंत तारीख आहे भरण्याची तोपर्यंत जर आपण जर त्या मुदतीमध्ये जर भरलं, समजा मुदत आहे, आता मुदत आहे आपली 27 ऑक्टोबर 2015 ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. आणि विलंब शुल्कासह म्हणजे काय की लेट फी जर तुम्ही जर समजा 30 नोव्हेंबर नंतर जर फॉर्म भरणार असाल, म्हणजे 1 डिसेंबर पासून जर तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर 15 डिसेंबर तुम्हाला जे ना लेट फीमध्ये तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. ठीक आहे. अतिविलंब म्हणजे अजून जास्त, याच्यापेक्षा सुद्धा जास्त जर तुम्ही जर समजा लेट होत असाल तर या 16 तारखेपासून तर 23 तारखेपर्यंत तुम्हाला अतिविलंब शुल्कासह म्हणजे विथ सुपर लेट फीमध्ये फी लागेल तुम्हाला त्यासाठी.
आणि त्याच्यानंतर सुद्धा अतिविशेष विलंब शुल्कासह म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत चालू राहील ती अतिशुल्कासोबत त्याच्यामध्ये तुम्हाला अतिशुल्क तुम्हाला पे करावे लागतील 24 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत. 31/12 नंतर कोणत्याही परिस्थितीत बघा इथं दिलेलं आहे आपल्याला इथं 31 डिसेंबर 31/12/2025 नंतर कोणत्याही परिस्थितीत ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने आवेदन भरता येणार नाही. ऑनलाईन आवेदन भरता येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी, गांभीर्याने नोंद घ्यावी असं सांगितले. म्हणून सगळं वर्ग शिक्षकांनी असेल किंवा जे कोणी शिक्षक असतील त्यांनी विलंब शुल्काच्या आधीच सर्व विद्यार्थ्यांची फॉर्म भरून घ्यायचे आहे. शिष्यवृत्ती परीक्षेचे स्वरूप जाणून घेऊया आपण आता. शिष्यवृत्ती परीक्षेचे स्वरूप, ठीक आहे. मग यामध्ये बघा शिष्यवृत्तीच्या परीक्षेचे स्वरूप काय आहे की पूर्व उच्च प्राथमिक व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेच्या दोन्ही प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी स्वरूपाचे असतील. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की वस्तुनिष्ठ म्हणजे काय की चार पर्याय तुम्हाला दिलेले असतील. ठीक आहे. प्रत्येक पेपरसाठी ABCD या संचाच्या प्रश्नपत्रिका देण्यात, प्रत्येक पेपरसाठी ABCD हा संच असतो. पूर्व पाचवीसाठी उत्तराच्या चार पर्यायांपैकी एकच पर्याय अचूक असेल, परंतु पूर्व माध्यमिक व शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीसाठीच्या प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20% प्रश्नांच्या बाबतीत उत्तराचे चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील, ते दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक असेल. बघा म्हणजे पाचवीसाठी जर तुम्ही पाहिलात तर पाचवीसाठी जे तुम्हाला दोन दोन पर्याय सिलेक्ट करायची गरज नसेल. ठीक आहे. पण आठवीसाठी तुम्हाला जे ना एकाच प्रश्नामध्ये दोन पर्याय असे असतील 20% पेपरामध्ये. बघा 20% पेपरामध्ये सांगितलं त्याने, 20% पेपरामध्ये त्यांनी जे आहे ना की असे प्रश्न असतील की 20% याच्यामध्ये असे प्रश्न असतील की ज्याचं उत्तर दोन पर्याय, हा गोष्ट लक्षात ठेवा, दोन पर्याय अचूक असते. आता पुढे बघा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता. बघा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पात्रता, पहिला पात्रता काय आहे की विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. सगळ्यात महत्त्वाचं पात्रता आहे याच्यामध्ये की विद्यार्थी जो आहे तो काय असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरी काय दिलं आहे त्यांनी की विद्यार्थी जो आहे तो विद्यार्थी शासनमान्य शासकीय अनुदानित विनाअनुदानित कायम विनाअनुदानित स्वयं अर्थसहाय्यित शाळेत इयत्ता 5वी किंवा 8वी मध्ये शिकत असावा. हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे की ज्यामध्ये जे राहतो की झेडपीची शाळा झाली, आश्रमशाळा झाली, आदिवासी शाळा झाली, अनुदानित जे काही शाळा असतील त्याच शाळा याच्यामध्ये शासन ज्यांना शासन मान्य आहे त्या शाळा याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. आता पुढचा बघा विद्यानिकेतन प्रवेश परीक्षेस प्रविष्ट होण्याबाबतचे पात्रता किंवा निकष. शासकीय विद्यानिकेतन परीक्षा याच्यामध्ये बघा शासकीय विद्यानिकेतन परीक्षेमध्ये पुसेगाव जिल्हा सातारा, धुळे, औरंगाबाद, अमरावती, केळापूर जिल्हा यवतमाळ या ठिकाणी शासकीय विद्यानिकेतन आहे. सदर परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी खालील अटीत बसणारा असावा.
इयत्ता 5वीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी असावा. त्याच्यामध्ये शाळा ग्रामीण भागातील असावी. शाळा याच्यानंतर फक्त मुलगा असावा, मुलींना या विद्यानिकेतनमध्ये प्रवेश नाही, खूप महत्त्वाचा आहे. फक्त मराठी व सेमी मराठी माध्यमातील विद्यार्थी असावा. ऑनलाईन आवेदनासाठी भरताना शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे काय या पर्यायासाठी यस हा पर्याय नोंदवणे आवश्यक आहे. जेव्हा आपण फॉर्म भरतो तेव्हा एक प्रश्न असतो की शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, आपण नो करतो तिथं, तर तिथं काय करायचं, यस करायचं आहे. तसंच इथं खाली आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश परीक्षेसाठी आपल्याला जे ना काही मुद्दे दिलेले आहेत. सदर परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी खालील अटीत बसणारा असावा. एक म्हणजे तो 5वी शिकित असलेला विद्यार्थी असावा, फक्त मुलगा असावा, इथं सुद्धा मुलींना त्या विद्यानिकेतनमध्ये प्रवेश नाही. अनुसूचित जमातीतील म्हणजे जी ST जागा आहे, ठीक आहे, तो ST कॅटेगरीचाच विद्यार्थी हा आदिवासी विद्यानिकेतन प्रवेश परीक्षेमध्ये भाग घेऊ शकतो. शासनाने ठरवून दिलेल्या आदिवासी क्षेत्रातील असावा, फक्त मराठी आणि सेमी माध्यमातील असावा. ऑनलाईन आवेदन पत्र भरताना आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे काय, तर पर्याय समोरील बटन हा एस हा पर्याय नोंदवणे काय राहील, आवश्यक राहील. ठीक आहे. विमुक्त जाती व भटक्या जमाती विद्यानिकेतन प्रवेश परीक्षा बघा, याच्यामध्ये विजा भजा विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतन हे कमळेवाडी पोस्ट शिरूर, बघा याचा पत्ता बी दिलेला आहे, दबडे तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी आहे. सदर परीक्षेत प्रविष्ट विद्यार्थी खाली अटीत बसणारा असावा, तो 5वीमध्ये शिकता असावा, आश्रमशाळेतील विद्यार्थी असावा, फक्त मराठी आणि सेमी मराठी माध्यमातील असावा. आवेदनपत्र भरत असताना विजा भजा विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, तर त्या ठिकाणी काय लिहायचं, येस लिहायचं आहे. हे आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण ते प्रश्न बघायचा आहे. मग परीक्षेचं माध्यम काय असेल, ठीक आहे, परीक्षेचं माध्यम एकूण 7 माध्यमामध्ये परीक्षा आहे. एक म्हणजे मराठी माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, गुजराती असेल, इंग्रजी असेल, तेलुगू आणि कन्नड असे 7 माध्यमामध्ये दिलेला आहे. उपरोक्त 7 माध्यमाशिवाय सेमी माध्यमाचे पुढील 6 पर्याय दिलेले आहेत. म्हणजे 2 विषय आपण घेऊ शकतो, 2 माध्यम आपण घेऊ शकतो की 2 माध्यम जर आपण घेतला तर पेपर हा मराठीत पण येईल आणि इंग्रजीमध्ये पण येईल, ठीक आहे, उर्दूमध्ये पण येईल आणि इंग्रजीमध्ये पण, असे 2 लँग्वेज आपल्याला दिलेली राहील, 2 पर्याय आपल्याला दिलेले राहील. मग त्याच्यापैकी आपल्याला कोणते पाहिजे ते आपण काय करू शकतो, घेऊ शकतो. मग याच्यामध्ये बघू शकता तुम्ही की प्रथम जी भाषा आहे ती भाषा राहीलच, दुसरी जी भाषा कंपल्सरी ही इंग्लिशच पाहिजे. बघ, पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 8वी साठी आवेदन पत्रातील सेमी इंग्रजी हा पर्याय नोंदवणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळी पेपर 1 मधील गणित या विषयाची व पेपर 2 मधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची प्रश्नपत्रिका मूळ माध्यम व इंग्रजी माध्यम अशा 2 माध्यमातून देण्यात येईल. त्यामुळे ऑनलाईन आवेदन पत्रातील परीक्षेचे माध्यम निवडताना दक्षता घ्यावी. जेव्हा आपण माध्यम निवडतो तेव्हा इंग्रजी माध्यम जर आपण निवडलं ठीक आहे, पुढे बघू. वयोमर्यादा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा, विद्यार्थी पाचवीत असतो पण त्यांचं काहीसा वय काही असतं बसत नाही. 1 जून 2025 रोजी खाली दर्शवलेल्या तथ्याचे वयापेक्षा जास्त नसावे असं त्यांचं म्हणणं आहे. 1 जून 2025 पूर्व प्राथमिक पाचवी शासकीय आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश पाहिजे आहे. सर्व 11 वर्ष किंवा दिव्यांगांना काय आहे 15 वर्ष. सर्व संवर्गासाठी 14 वर्ष आहे आणि दिव्यांगासाठी किती आहे? 18 वर्ष. आवेदनपत्रातील विद्यार्थ्यांची जन्मतारीख चुकीची नोंदवल्याने विद्यार्थी गुणवत्ताधारक असूनही केवळ सदर चुकीमुळे शिष्यवृत्तीपासून वंचित राहू शकतो. त्यामुळे मुख्याध्यापकांनी स्वतः शाळेच्या जनरल रजिस्टर दाखल खारिज रजिस्टरवरून खालील खात्री करूनच जन्मतारीख अचूकपणे नोंदवणे आवश्यक आहे. म्हणून सर्व मुख्याध्यापकांनी आपापल्या विद्यार्थ्यांची जन्मतारीखाची खात्री करूनच वर्ग शिक्षकांना फॉर्म भरायचा लागतो. चुकीची जन्मतारीख नोंदवून विद्यार्थ्यांचे आवेदनपत्र भरल्यास संबंधित मुख्याध्यापकावर विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्थापित करण्यात येते. बघा, अस्तित्वात नसलेली जन्मतारीख रजिस्टरमध्ये नोंदवलेली असल्यास, उदाहरण 31 एप्रिल, ती ऑनलाईन आवेदनपत्रात न नोंदवता योग्य त्या कार्यपद्धतीनुसार दुरुस्त करून त्यानंतरच आवेदनपत्रात नोंदवावी. उपरोक्त तक्त्यात नमूद केलेल्या वयोमर्यादेपेक्षा जास्त वय असल्यास कोणत्याही विद्यार्थ्याची ऑनलाईन आवेदनपत्र भरल्यास स्क्रीनवर विद्यार्थ्याचे वय विहित कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त आहे तरी विद्यार्थ्यास परीक्षेस प्रविष्ट होता येईल, परंतु त्या शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार नाही. म्हणजे असे विद्यार्थी की ज्यांचं वय जास्त आहे पण त्यांची इच्छा आहे की मला शिष्यवृत्ती परीक्षा द्यायची, ते देऊ शकता, पण त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ म्हणजे जे काही शिष्यवृत्ती आहे ते भेटणार नाही, याची दक्षता घ्यायची आहे. आता परीक्षा शुल्क काय असेल बघा. परीक्षा शुल्क म्हणजे नॉमिनल फी असते आपल्या प्रत्येकाची पाचवीसाठी समजा. तर इथं बघा, प्रवेश शुल्क जर तुमचं जर समजा रेग्युलर 30 नोव्हेंबरपर्यंत जर रजिस्ट्रेशन जर झालं तर तुम्हाला मागासवर्गीय बिगर मागाससाठी जे ना किती लागेल, 50 रुपये लागेल. मागास आणि दिव्यांगासाठी सुद्धा 50, मागास आणि दिव्यांगासाठी सुद्धा 50. परीक्षा शुल्क बघा. त्याच्यानंतर दुसरं काय, 150 रुपये परीक्षा शुल्क याच्यामध्ये तुम्हाला लागेल 150 रुपये, 75 रुपये, 150 रुपये आणि 75 रुपये. मग त्याच्यानंतर एकूण केली आपण 200, 125, 200 आणि 125. विलंब शुल्क जर केलं तर 50 रुपये आपल्याला एक्स्ट्रा लागेल. 50 म्हणजे याच्यासाठी नाही, 50 मग सगळ्या विषयांसाठी 50-50 लागेल. अतिविलंब शुल्क म्हणजे काय, प्रवेश शुल्क प्लस परीक्षा शुल्क विलंब, अतिविलंब शुल्क रुपये प्रति दिन प्रति विद्यार्थीप्रमाणे.